बहुतांश लोक तेव्हा हार मानतात जेव्हा त्यांना सक्सेस मिळणारच असतं. जिंकण्याची फिनिश लाईन अगदी एका पावलावर असते तेव्हा प्रयत्न करणं सोडून देतात. या कॉम्पिटिशनच्या मैदानातून शेवटच्या क्षणाला बाहेर येतात. जिंकणारे लोक आणि शेवटपर्यंत प्रयत्न करणारे लोक हे दुसऱ्या ग्रहावरून येणारी माणसं नसतात, ते आपल्याच आजूबाजूची लोक असतात. ते काही वेगळं काम करत नाहीत, तर ते प्रत्येक काम वेगळ्या पद्धतीने करतात. त्यांना माहीत असतं, आता सुरू केलं आहे, स्वप्न पाहिली आहेत, आता मागे हटायचं नाही, आता हार मानण्यात अर्थ नाही. सक्सेसफुल होण्याचा खरा अर्थ असा आहे की जे तुमचं लक्ष, स्वप्न आहे ते पूर्ण करायचं, म्हणजे पूर्ण युद्ध लढायचं आणि ते जिंकून दाखवायचं. आणि ते युद्ध जिंकण्यासाठी तुला 100% प्रयत्न करावे लागतील, तुझे 100%चे 100% द्यावे लागतील आणि हे 100% देण्यासाठी तुला एक एक स्टेप कंप्लीट करावे लागेल. आज तू जिथे आहेस ना, तिथून तुझ्या स्वप्नासाठी जे योग्य आहे ते प्रयत्न सुरू कर. तुला जे वाटतं मी हे करू शकतो ते आत्ताच कर. एवढं करत करत तू त्या लिमिटपर्यंत जाशील ज्यात तुला इम्पॉसिबलला पॉसिबल करण्याची ताकद येईल, कॉन्फिडन्स येईल की मी हे करून दाखवलं आणि आता पुढच्या स्टेपला पण मी हे करू शकतो. आणि हीच जिद्द जिंकण्याची जिद्द आहे. तुला कोणत्याही परिस्थितीत जिंकायचं आहे ना, तर तुला हे करावंच लागेल. ज्याला खरंच यशस्वी व्हायचं असेल तो कधीच मेहनत करायला कंटाळणार नाही. तो बसून राहूच शकत नाही. तो चुका करेल, त्यातून शिकेल आणि परत एकदा ट्राय करेल. असं मैदान सोडून पळून जात नाही. जिंकण्याची इच्छा सगळ्यांमध्येच असते, पण जिंकण्यासाठीची तयारी आणि मेहनत करण्याची इच्छा खूप कमी लोकांमध्ये असते. आणि तुला जिंकण्याची फिनिश लाईनपर्यंत जायचं असेल तर तुला हे स्ट्रगल पार करावंच लागेल. मान लिया तो हार है, ठान लिया तो जीत है. जर उडायचं असेल तर त्यासाठी आधी तुला उभे राहायला शिकावं लागेल, चलायला शिकावं लागेल, पळायला शिकावं लागेल. तसेच जर यशस्वी व्हायचं असेल तर तुला नेहमी पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायला पाहिजे, पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे, तरच तुला मेहनत करण्याची इच्छा होईल. जर तू असा विचार करत असशील, अरे मला हे तर होणारच नाही, खूप कॉम्पिटिशन आहे, कसं मी इतकी मोठी एक्झाम पास करू, असा विचार करून आपण आपल्यालाच अपयशाच्या मार्गाने घेऊन जातो. शर्यत सुरू होण्या अगोदरच रेसमधून बाहेर पडतो. कधीही जिंकणं आणि हारणं आपल्या थिंकिंगवर डिपेंड असतं, म्हणून नेहमी पॉझिटिव्ह विचार ठेवायचा. सगळ्यात आधी जर जिंकायचं असेल तर हारण्याची भीती मनातून काढून टाक.
यशस्वी होण्यासाठी तुला मार्गामध्ये 10 रस्ते मिळतील. त्यातले काही अपयशाचे, काही यशाचे असतील. पण हे रस्ते आहेत, प्रवास आहे, आपला अंतिम गोल तर नाही. आपलं अंतिम गोल आहे यशस्वी होणं. आपलं डेस्टिनेशन आहे यशस्वी होणं. एकदा का तू यशस्वी झाला तर हे सगळे अपयशाचे रस्ते विसरून जाशील. जी स्वतःसाठी तू स्वप्न पाहिली आहेत ना, ते पूर्ण करण्यासाठी एकच मार्ग आहे, ती म्हणजे मेहनत करणे. मार्गावर येणाऱ्या प्रत्येक अडचणी, बाधा यांच्या भीतीने थांबू नकोस, हिंमत हारू नकोस, कारण मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत पण तेवढीच मोठी लागते. लक्षात ठेव, तो जिंकतो जो हार मानत नाही.